नमस्कार शेतकरी मित्र, मी बाजारभाव अभ्यासक पुरुषोत्तम मेतकर. आज दिनांक 11/1/2025. सर्वप्रथम कांद्याचा बाजारभावाचा अंदाज देत असताना मी शेतकऱ्याला एकच सांगणार आहोत, ज्या शेतकऱ्यांकडे कांदा साठवणुकीची व्यवस्था असेल त्या शेतकऱ्यांनी जरूर कांदा लावावा. यावर्षी पण कांद्याला चांगला दर मिळणार आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी कांदा हा ट्रॅक्टरनं पेरला असेल किंवा फेकलेला असेल त्या शेतकऱ्याला मात्र कांद्याला दर मिळणार नाही. कारण मी अगोदर सांगितल्याप्रमाणे जानेवारीनंतर कांद्याचे भावदरात घसरण होणार आहे. तर त्यानुसार जानेवारी फेब्रुवारी थोडी घसरण आहे, भाववाढ नाही आहे. नंतर मार्च पुन्हा थोडी घसरण आहे. एप्रिल आणि मे या 2 महिन्यामध्ये बऱ्याचपैकी कांदा मार्केट हे खूप डाऊन होणार आहे. तर ट्रॅक्टरनं पेरलेले कांदे किंवा फेकलेले कांदे हे त्यावेळेस निघतात, म्हणजेच त्या शेतकऱ्यांना भाव मात्र मिळणार नाही. म्हणून ज्या शेतकऱ्यांकडं साठवणुकीची व्यवस्था असेल त्या शेतकऱ्यांनी कांद्याची अवश्य लागवड करा, कारण जूननंतर कांद्याला चांगले दर मिळणार आहेत.